श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सगळेच स्वामींचे भक्त आहोत आणि मनापासून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही करत आहोत. बऱ्याच वेळा बऱ्याच भक्तांना स्वामींची सेवा केल्यानंतर क्षणात प्रचिती येते, तर असंख्य स्वामी भक्त असे देखील आहेत जे वर्षानुवर्षांपासून स्वामींची मनोभावे सेवा तर करत आहेत, मात्र अजूनही अनुभव येत नाहीये. बऱ्याच वेळा जेव्हा स्वामी सेवा करत असताना प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही, तेव्हा आपल्या मनात नेहमीच एक प्रश्न येतो, मी स्वामी सेवा करावी की स्वामी सेवा सोडून द्यावी? बऱ्याच वेळा आपल्या मनात शंका येऊन जाते. बघा, तुमच्याही आयुष्यात स्वामींची प्रचिती अजून आलीच नसेल, स्वामी सेवा करूनही तुम्हाला काही अनुभव येत नसेल, तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्त ताईंचा जो अद्भुत अनुभव सांगणार आहे तो आवर्जून ऐका. या अनुभवाने तुम्हाला तुमच्या आयुष्यात अपूर्ण असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आवर्जून मिळत जाईल. या अनुभवानंतर तुमचेही कितीतरी प्रश्न हे सुटत जातील. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त सौ उन्नती सपकाळ या ताईंचा आणि हा पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ उन्नती सपकाळ आणि मी कोल्हापूरमधून आहे. गेली असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि स्वामींची मनोभावे सेवा करत आहे. 2016 याच वर्षी मी स्वामी सेवेत आली. खरे तर माझे पती हे व्यसनाधीन. खूप प्रयत्न केले, असंख्य ठिकाणी व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये त्यांना दाखल केले, मात्र तरीही दारूचं वेड हे सुटता सुटत नाही. दारूसोबत त्यांना जुगाराचंही वेड, दोनही व्यसनांपायी आमच्या संपूर्ण घराची परिस्थिती ही अत्यंत बिकट झाली. अक्षरशः आमच्या घरात खाण्यापिण्याचे हाल होऊ लागले. मी रात्रंदिवस विचारात असायचे आणि त्याचवेळी मला आमच्या शेजारी असणाऱ्या नर्मदा काकूंनी सांगितले, तू स्वामी सेवेत ये, स्वामींची सेवा कर, तुझ्या आयुष्यातील ह्या अडचणी दूर होतील, तुझा नवरा सुधरून जाईल आणि तुमच्या घराची प्रगती होईल. बरोबर त्याचवेळी मी स्वामी सेवेबद्दल माहिती गोळा केली. स्वामींची मूर्ती, फोटो मी घरात आणला आणि मी स्वामी सेवा करू लागली. जवळपास 3 वर्ष मी मनापासून स्वामी सेवा करत होती, मात्र तरीही मला प्रचिती येत नव्हती. माझ्या पतीचं थोडंही व्यसन कमी होत नव्हतं. उलट जशी स्वामींची मूर्ती घरात आली त्यानंतर माझ्या पतीला व्यसन हे जास्त जडलं. बऱ्याच वेळा मनात यायचं की खरंच स्वामी असतात का? स्वामी असते तर नक्कीच व्यसन कमी झालं असतं. बऱ्याच वेळा मनात शंका यायच्या, पण मनाला शांत करायचे. स्वामींशिवाय कुठलाही मार्ग दिसत नव्हता. स्वामींना एकच म्हणायचे, जीव गेला तरीही चालेल, पण मी तुमची सेवा सोडणार नाही. तुम्हीही माझी कितीही परीक्षा घेतली तरी मी तुमच्या परीक्षेमध्ये पास झाल्याशिवाय राहणार नाही. मी नित्यसेवा केल्या, उपासना केल्या, गुरुचरित्र केलं, असंख्य पारायणं केली. 3 वर्ष माझा पती हा व्यसनाधीन होता. 3 वर्षानंतर मला आठवते, स्वामींची पुण्यतिथी होती आणि त्या पुण्यतिथीनिमित्त मी घरामध्ये गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली होती. पुण्यतिथीच्या दिवशी माझ्या पारायणाची सांगता होती आणि त्या सांगतेच्या दिवशी म्हणजे पुण्यतिथीच्या दिवशीही माझा पती हा प्रचंड दारू पिऊन घरात आला होता. त्या दिवशी मी स्वामींसमोर खूप रडली, खूप स्वामींसोबत भांडली आणि त्याच दिवशी मी तुम्हाला सांगते, माझ्या पतीला आकडी आली. ही आकडी इतकी जोरात होती की माझ्या पतीची अक्षरशः वाचा गेली. जवळपास 3 दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये ॲडमिट केलं. त्या 3 दिवसानंतर त्यांना घरी आणण्यात आलं आणि त्या 3 दिवसांमध्ये असा काय चमत्कार झाला माहिती नाही. स्वामींनी माझ्या पतीच्या डोक्यामध्ये असा काय प्रकाश पाडला हे स्वामींनाच माहिती. पण तुम्हाला सांगते, जसे पती घरी आले त्यानंतर त्यांनी शपथ घेतली. अगदी स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर ठेवून त्यांनी सांगितले, आजपासून दारूला स्पर्श करणार नाही. शेवटी 3 वर्षांची सेवा सफल ठरली आणि माझ्या पतीची दारू ही कायमची सुटली. 3 वर्ष मी प्रयत्न केले, 3 वर्ष मनापासून सेवा केली, 3 वर्ष मनोभावे स्वामींची पूजा केली, पण खरंच स्वामींनी त्याची मला प्रचिती दिली.
त्यानंतर माझ्या आयुष्यात असणारी दुसरी प्रचिती, माझी मुलगी, जिला कृषी अधिकारी होण्याची खूप इच्छा होती. त्यासाठी ती असंख्य प्रयत्न करत होती, स्पर्धा परीक्षा देत होती. बरेच प्रयत्न करूनही जवळपास 4 वेळा ती फेल झाली. मात्र तरीही तिने प्रयत्न करणे सोडले नव्हते. शेवटी मी स्वामींचे 11 गुरुवारांचे व्रत धरले. मी घरामध्ये सारामृत पारायणाचा घाट घातला. मी दररोज दिवसाला 2 स्वामी सारामृत पारायणाचे पठण करायचे, अशी 108 पारायणांची मी संकल्प केला. आणि तुम्हाला सांगते, यावेळेस माझ्या मुलीने पाचव्यांदा अगदी शेवटची ही एक्झाम दिली आणि त्यामध्ये मात्र तिचे सिलेक्शन झाले. ती परीक्षा पास झाली आणि आज ती कृषी अधिकारी म्हणून मोठ्या पदावर कार्यरत झाली. इतकी वर्ष तिच्यासाठी घातलेलं स्वामींकडे साकडं, इतकी वर्ष केलेली सेवा शेवटी सफल ठरली. संयम ठेवला, विश्वास ठेवला, स्वामींची सेवा करणं कधीही सोडली नाही, स्वामींवरती निष्ठा ठेवली आणि शेवटी स्वामींनी माझ्या मुलीच्या बाबतीत देखील आम्हाला प्रचिती दिली. खरं तर पाचव्या वेळेस जेव्हा ती एक्झाम देऊन आली तेव्हा तिला सगळ्यात जास्त हार्ड पेपर गेले होते. ती म्हणाली, आई यावेळेस तर माझं सिलेक्शन होणार नाही, एक्झाम खूप कठीण होती, बरेचसे प्रश्न सोडवायचे राहून गेले. तिने आशा पूर्णपणे सोडून दिली, पण स्वामींनी काय चमत्कार केला माहिती नाही आणि स्वामींच्या कृपेमुळे माझी मुलगी ही कृषी अधिकारी कार्यरत झाली. ही माझ्या आयुष्यातील दुसरी प्रचिती. त्यानंतर तिसरी प्रचिती म्हणजे माझे पती हे शेअर मार्केटमध्ये कार्यरत होते. ते शेअर मार्केटमध्येच त्यांचा बिझनेस चालवत होते. मधल्या काही वर्षांच्या कालावधीमध्ये बराचसा तोटा झाला होता. नफा हा खूप कमीच होत असे. अशातच आता 4 वर्षांपूर्वी त्यांनी शेअर मार्केट बंद करू असे ठरवले. पण त्यानंतर पुढे आपण काय करायचे हे देखील आमच्या डोळ्यासमोर होते. मात्र व्याज आणि त्याच्यासोबत कर्ज वाढत चालले होते. कर्जाचे हप्ते आम्हाला फेडायचे होते. सोनं गहाण होतं, घर गहाण होतं. आता कुठे नोकरी करावी अशा असंख्य अडचणी डोळ्यासमोर होत्या. मी स्वामींना नवस घेत होते, स्वामींची मनोभावे सेवा करत होते, स्वामींना या अडचणीतून आम्हाला सोडवा असे सांगत होते. 4 वर्ष झाली, मात्र कुठल्याही प्रकारची प्रचिती येत नव्हती, कुठल्याही प्रकारचा लाभ होत नव्हता, अनुभव येत नव्हता, आमची कुठेच प्रगती होत नव्हती. एक दिवशी स्वामींसमोर खूप रडले, स्वामींशी खूप भांडले. स्वामी, 4 वर्ष आम्ही सहन करतोय, फक्त तुमच्यावरती विश्वास ठेवून आहोत. स्वामी, तुम्ही चमत्कार घडवा, तुम्ही साक्षात रूपे आमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चमत्कार दाखवा, असे मी स्वामींना सांगत होते.
आणि तुम्हाला सांगते, ज्या दिवशी मी सकाळपासनं स्वामींसोबत भांडत होते त्याच्या 2 दिवसांनंतर गुरुवार होता. तो गुरुवार हा माझ्या गुरुवारच्या व्रतातील 6वा गुरुवार होता आणि त्या दिवशी माझे पती हे अत्यंत खुश होते. संध्याकाळी 4:30च्या दरम्यान ते घरी आले आणि मला म्हणाले, 4 वर्षानंतर पहिल्यांदाच आपल्या शेअर मार्केटमध्ये आपल्याला 16 लाखांचा प्रॉफिट झाला आहे. ते ऐकून माझ्याही डोळ्यातून पाणी आले. शेवटी स्वामींना केलेला नवस कुठेतरी फिटला. 4 वर्ष मनापासून फक्त सेवा करत होती, निष्ठा ठेवून होती. रोज वाटत होतं कधीतरी बदलेल, कधीतरी बदलेल. कधीही स्वामी सेवा कमी केली नाही. कितीही राग आला, कितीही काही झालं, कितीही वाईट वेळ आली तरी स्वामींची पूजा करणं मी थांबवलं नाही. शेवटी 4 वर्षांनी स्वामींनी त्याचं फळ मला दिलं. त्या दिवशी 16 लाखांचा प्रॉफिट झाला आणि त्यानंतर मात्र आमची प्रगती होत गेली. आज शेअर मार्केटमध्ये माझे पती हे अत्यंत उत्तमरित्या कार्यरत आहेत. आता सगळं सुखाचं आहे. नवरा व्यसनाधीन जो होता त्याचं व्यसन गेलं. माझी मुलगी चांगल्या पदावर कामाला लागली. घरात सुख, समाधान, आनंद ह्या सगळ्याच गोष्टी आज आमच्या मनापासून भरभरून आहेत. खरंच ही फक्त आणि फक्त आमच्या आयुष्यात असणारी स्वामी कृपा आहे. ताई स्वामी भक्तांना एवढंच सांगतात, कधीकधी उशीर होतो, कधीकधी वेळ लागतो, कारण काही गोष्टी आपल्या आयुष्यात आधीच ठरलेल्या असतात, ज्या आपल्याला सहन कराव्या लागतात, भोगाव्या लागतात. पण कितीही सहन केलं आणि कितीही भोगलं तरी एक लक्षात ठेवा, स्वामींशिवाय आपलं कुणीच नाही. स्वामींवरती विश्वास ठेवा, मनापासून सेवा करा, कारण स्वामीच असे आहेत जे आपल्या नशिबाचे भोग दूर करतात. जेव्हा माझे पती दारू प्यायचे तेव्हा प्रत्येक वेळी मला स्वतःला संपवावंसं वाटायचं, आयुष्य शून्य झाल्यासारखं वाटायचं. पण जसे स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि जशी मी स्वामी सेवेमध्ये मग्न झाले तसे माझ्या आयुष्याचे भोग हे पूर्णपणे कमी होत गेले. वेळ लागतो पण विश्वास हवा, वेळ लागतो पण संयम हवा. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव, अंगावर शहारे आणणारा अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच तुमचेही काही अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.